Shri Swami Samarth. मित्रांनो, एखादे काम पूर्णत्वास येण्यासाठी आत्मविश्वास हा खूप महत्त्वाचा असतो. कधीकधी अशी परिस्थिती उद्भवते की त्यामुळे स्वतःवरील आत्मविश्वास हा कमी होऊ लागतो. अशा वेळी तुम्हाला काही प्रेरणादायी आणि तुमचा आत्मविश्वास वाढवणारे विचार वाचनात किंवा ऐकण्यात आले तर यामुळे आत्मविश्वास वाढण्यास मदत मिळते. तुमचं मनोबल वाढवणारे, आत्मविश्वास बरोबर करणारे खास तुमच्यासाठी हा संदेश आज मी घेऊन येत आहे. तुमच्या जवळच्या व्यक्तीला आत्मविश्वास कमी झाल्यासारखे वाटत असेल तर हे काही विचार, हा संदेश तुम्ही त्यांना नक्की शेअर करू शकता. त्यामुळे तुमच्या आणि त्यांच्या आयुष्याला देखील कलाटणी मिळू शकते. होय बाळा, कोणीही तुमच्यासोबत नसेल तरी घाबरून जाऊ नका, कारण उंच उडणारे गरुड हे कमीच असतात. सगळ्यांनाच उंच भरारी घेता येत नाही. आत्मविश्वास हा सूर्यासारखा असतो बाळा. तुम्ही जितकी मेहनत कराल तितकाच तो अधिक चमकतो. स्वतःवरती तुम्ही विश्वास ठेवला तर ती ताकद बनते आणि दुसऱ्यांवरती ठेवलेला विश्वास हा कमजोरी बनत असते. त्यामुळे समोरच्यावरती तुम्ही विश्वास ठेवू नका, तो कितीही जवळचा का असेना. बाळा, आत्मविश्वास आणि आवड असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही, सर्वच गोष्टी शक्य होऊन जातात. म्हणून तर स्वामी माऊली म्हणतात की अशक्य ही शक्य करतील स्वामी. विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला कोण व्हायचं यातलं अंतर कळलं तर तुम्ही काय करता हे कळेल. आपण जिथे आहात त्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न कधीही अयशस्वी होत नाही. ज्याची सुरुवात शून्यातून होते त्याला हरण्याची भीती नसते. कोणीही तुमच्यासोबत नसेल तरी घाबरून जाऊ नका, कारण उंच उडणारे गरुड, उंचावरती जाणारे पक्षी हे खूप मोजके आणि कमी असतात. बाळा, सर्वात मोठे यश हे सर्वात मोठ्या अपयशानंतरच मिळते. त्यामुळे तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा. अशक्य हा शब्द आपल्या डिक्शनरीतून काढून टाका. संकटे टाळणे हे माणसाच्या हातात नसते, पण त्या संकटांचा सामना करणे नक्कीच आपल्या हातात असते. त्यामुळे कितीही वाईट संकटे आले, कितीही मोठे संकट आपल्या आयुष्यात आले तर त्या संकटरूपी वादळांना कसे हाताळायचे, कसे हँडल करायचे हे आपल्यावरती आहे. त्यावेळी हारून जायचे नाही, खचून जायचे नाही, डगमगायचे नाही. आपल्या भगवंताचे नामस्मरण करायचे आणि त्यावरती योग्य तो उपाय काढायचा आणि त्यातून त्या संकटाला आपण मात करायची. इच्छाशक्ती चांगली असेल तर मदत तुमच्याकडे चालून येते. दुःखाची चव घेण्यापेक्षा ते पचवण्यात अधिक गोडी आहे. त्यामुळे तुम्हाला जरी वाटत असेल की सर्व दुःख माझ्याच आयुष्यात का, बाळा, घाबरू नकोस, तू माझा लाडका भक्त आहेस, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. आज जरी तुझ्या आयुष्यात दुःख असेल तरी तू हार मानू नकोस, घाबरून जाऊ नकोस, कारण उद्याचा दिवस तुझा आनंदाचा, भरभराटीचा, सुखाचा, सौभाग्याचा असणार आहे. सहमत असाल, विश्वास असेल तर होय देवा मी सहमत आहे असे टाईप करा आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाळा, मला माहीत आहे तुम्ही खूप खंबीर आहात, तुम्ही खचून जाणाऱ्यातले नाही, त्यामुळे आहे त्याला सामोरे जा आणि जिंका. मनात आत्मविश्वास असेल तर तुम्ही काहीही करू शकता, मग तुम्हाला कशाचीही भीती वाटणार नाही. जर आपण चुकीचं केलंच नाही तर घाबरण्याचे कारणच काय? मी काहीतरी चांगले करेन हा विश्वास आणि मी काहीतरी चांगले करेनच हा झाला आत्मविश्वास. घाबरण्यासारखं वाईट कोणत्याही viral नाही आणि त्याला सामोरे जाण्यासारखे कोणतेही चांगले वॅक्सिन नाही. सूर्य मावळता नवा दिवस घेऊन येण्यासाठी, त्यामुळे आज जरी मनासारखे नाही झाले तरी ते उद्या नक्कीच होईल, कारण माझे देवदूत आता तुझे आयुष्य घडवण्यासाठी सज्ज आहेत. तू हार मानू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. विश्वास असल्यास स्वामी माऊली माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने त्यांचं हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता. होय बाळा, जुन्या वाटेवर अडचणी आल्याशिवाय नवीन वाट आपल्याला सापडत नाही, ती वाट मात्र शोधणे महत्त्वाचे. नशीब हातात येत नाही, हाताला तुमच्या नशिबाकडे नेणे गरजेचे, त्यामुळे प्रयत्नशील राहा. हातावर हात ठेवून तुम्ही बसून राहू नका, प्रयत्न करत राहा. प्रयत्नांती परमेश्वर. तुम्ही तुमचे प्रयत्न जर प्रमाणिक असेल आणि तुमचे कर्म जर चांगले असतील तर नक्कीच यश तुमच्या पदरात आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही रोज नव्याने नवीन चूक करत असाल तर तुम्ही प्रगती करत आहात हे नक्की. तुमच्या आजच्या कृतीने तुमच्या उद्याचा दिवस ठरत असतो. चांगले वागाल तर चांगलेच मिळेल, त्यामुळे कृतीवरती लक्ष द्या. आत्मविश्वास ही अशी शक्ती आहे जी तुम्हाला पायऱ्यांवरून शिखरावर पोहोचवते. शून्यातून विश्व निर्माण करण्यासाठी आत्मविश्वास हवा, तो तुम्हीच स्वतः निर्माण करू शकता. अपयशाने खचून जाऊ नका, त्या अपयशाला मागे टाकण्याची तुम्ही जिद्द ठेवा. तुम्हाला आयुष्यात एकच गोष्ट यश मिळवण्यापासून अडवू शकते, ती म्हणजे हरण्याची भीती. जर तुम्ही काही चुकीचं केलंच नसेल तर हरण्याची भीती किंवा घाबरण्याचे कारण नाही. तुमचे कष्ट प्रमाणिक असेल तर भगवंताची, परमेश्वराची साथ आपल्याला कायम मिळत असते.
कोणी कौतुक करो वा टीका, तुम्ही तुमच्या फायद्याचेच कौतुक प्रेरणा करत राहा आणि टीका सुधारण्याची संधी तुम्ही सोडू नका. यशाची उंची गाठताना कामाची लाज बाळगू नका आणि कष्टाला कधीच तुम्ही घाबरू नका. यश हे तुमच्या प्रयत्नांना चिकटलेले असते, त्यामुळे यश तुम्हाला नक्कीच मिळणार, पण प्रयत्न करत राहा. जीवनामध्ये मागे बघाल तर अनुभव मिळेल, पुढे बघाल तर आशा, आणि आजूबाजूला बघाल तर सत्य आणि अंतर्मनात बघाल तर आत्मविश्वास मिळेल. आणि तो आत्मविश्वास मिळवण्यासाठी आपले मन हे चंचल आणि जागरूक असायला पाहिजे. महाराजांचे नित्यनेमाने तुम्ही महाराजांनी सांगितलेल्या गोष्टींचे अनुकरण करा, त्यांचे संदेश ऐका, पहा नक्कीच तुम्हाला त्या गोष्टीचा फायदा होईल. आपली खरी स्वप्न तीच असतात जी आपल्याला रात्रभर जागवतात आणि सकाळी उठल्यावर काम करण्यास भाग पाडतात. त्यामुळे झोपून स्वप्न बघण्यापेक्षा उघड्या उघड्या डोळ्यांनी स्वप्न बघा आणि ते साकार करण्यासाठी, सत्यात उतरवण्यासाठी अतोनात प्रयत्न करा. यश तुमच्या पदरी नक्कीच लोळण घेईल आणि ते अडवण्यासाठी कोणीही येऊ शकत नाही. पुढे काय होणार माहीत नाही, पण आत्मविश्वास असा हवा की जे होईल ते परफेक्ट होईल, एवढं कॉन्फिडन्स आपला स्वतःवरती असायला हवी. कष्ट ही अशी चावी आहे जी नशिबात नसलेल्या गोष्टीचे सुद्धा दरवाजे उघडते. कष्ट केल्याशिवाय काहीही नाही, कष्ट करत राहा. यशाकडे जाणारा मार्ग हा केवळ आत्मविश्वासाने आणि कष्टामुळेच उघडतो. आता तुमच्यातील आत्मविश्वास वाढवा आणि इतरांनाही तो द्या. बघा कसा फरक पडेल तुमच्या आयुष्यात. सहमत असाल तर होय स्वामी आई, मी तुझं बाळ आहे असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. बाळा, हार मानू नकोस, घाबरू नकोस, तुझ्या सर्व इच्छा आता मी पूर्ण करणार आहे. तू माझा लाडका भक्त आहेस आणि मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.